नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या 4 दिवसात PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल आचारसंहिता सुरू आहे, नियमानुसार आचारसंहितेमध्ये कोणत्याच योजनेचा निधी वितरित केला जात नाही, मग या दोन्ही योजनांचे हप्ते कसे काय वितरित केले जातील? तर मित्रांनो, ज्या योजनेचा निधी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी लाभार्थ्यांना शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आला आहे तो निधी किंवा अनुदान ज्या लाभार्थ्यांना मिळालेला नसेल तर ते अनुदान आचारसंहितेमध्ये पण लाभार्थ्यांना देता येते. म्हणजेच मित्रांनो, काही तांत्रिक त्रुटींमुळे ज्या लाभार्थी शेतकऱ्यांना मागील 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा तिसरा हप्ता मिळालेला नाही त्यांना आचारसंहितेमध्ये सुद्धा हप्ते मिळू शकतात आणि त्यासाठी अशा लाभार्थ्यांना 31 मार्च 2024 पर्यंत संधी देण्यात आली होती की जे शेतकरी आपली eKYC 31 तारखेपर्यंत करतील किंवा इतर जेही पेंडिंग काम बाकी असेल ते करतील तर त्यांना या दोन्ही योजनांचे मागील हप्ते 100% देण्यात येतील. कारण मित्रांनो, त्यांना शासनाच्या माध्यमातून ऑलरेडी निधी पाठवण्यात आला आहे, फक्त त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणे बाकी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या लाभार्थ्यांच्या खात्यात येत्या 4 दिवसात मागील बाकी असलेले हप्ते eKYC केली तर जमा होणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.